आपण सतत judge का करतो? आपण फार पटकन आपल्या मतांपर्यंत का पोचतो? मत बनवणं म्हणजे खऱ्या अर्थाने समाधान आणि शांतीचा अनुभव. एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या वस्तूबद्दल, एखाद्या परिस्थितीबद्दल आपल्याला जर मत बनवता आलं नाही तर आपण असुरक्षित, भयग्रस्त, तणावग्रस्त बनतो. हा तुमचा अनुभव असेलच, साहजिकपण आहे. मग आपल्याला एखाद्या व्यक्तीची, एखाद्या वस्तूची, एखाद्या परिस्थितीची जाण जर नसेल तर मत बनवणं अवघड आहे की नाही? मग मत बनवणं जर का अवघड असेल तर अंधारात चाचपडण्यासारखीच परिस्थिती आपली निर्माण होते, जी अत्यंत तणावग्रस्त असते बरं का. परंतु जर का तुमच्याकडे ज्ञान असेल, तुम्हाला सत्याची जाण असेल, तुम्हाला परिस्थितीचं नीट विश्लेषण करता येत असेल, तुमच्याकडे पुरेशी कारणं आणि तर्क असतील, तुमच्याकडे प्रेम असेल आणि तुम्हाला समोरची परिस्थिती, व्यक्ती आणि वस्तू व्यवस्थित त्याची ओळख पटलेली असेल तर तुम्ही मत बनवण्यास हरकत नाही. बनवलंच पाहिजे असं कंपल्सरी नाही आहे, कारण मुळामध्ये प्रत्येक क्षणाला संदर्भ बदलतो. संदर्भ बदलला की त्या संदर्भासोबत तपशीलही बदलतो, व्यक्तीही बदलतो, परिस्थितीही बदलत असते. म्हणून आदर्श, आयडियल हे आहे की आपण कशाच्याच बाबतीत ठाम मत बनवून बसू नये. प्रसंगानुरूप आढावा घेत, परीक्षण करत, निरीक्षण करत मग आपलं मत त्या क्षणाला तेवढ्यापुरतं ठेवावं. ते पुन्हा बदलण्याचा स्कोप आहे हे लक्षात घ्यावं आणि त्याप्रमाणे सतत आपल्या व्यवहारामध्ये आपण वागत राहावं. परंतु आपल्याकडे मत बनवण्याची जणू प्रथाच पडली आहे. आपल्याला व्यक्ती भेटला की तो काळा की गोरा या शारीरिक व्यक्तिमत्वावर आपलं मत बनवायची आपल्याला घाई असते.
त्या व्यक्तीच्या नावावरून आपल्याला judge करता येत नाही की तो कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या जमातीचा. आपण ताबडतोब त्याचं आडनाव बद विचारतो, कारण आपल्याला judge करायचं असतं. आपण माणूस भेटला नाही की कधी कधी त्याची आर्थिक परिस्थिती कशी असेल हे त्याच्या कपड्यावरून judge करतो. आपल्याला माणूस भेटला नाही की त्याच्या भाषेवरून त्याला आपण judge करतो. आपल्याला माणूस भेटला नाही की त्याच्या एकंदर स्वभावाच्या प्रदर्शनावरून त्याचा स्वभावही कसा आहे याचं जजमेंट घेऊन बसतो. आपल्याला आपल्या मताला अंतापर्यंत पोहोचवायचं आहे, त्याची अत्यंत घाई आहे आणि ती घाई असल्यामुळे आपण पटकन अंदाज बांधून मोकळे होण्यामध्ये पटाईत आहोत. आणि हाच अत्यंत घातक पॅटर्न ऑफ थिंकिंग आहे. म्हणून सतत judge करत करत त्यालाच राहावं लागतं जो अज्ञानाच्या अंधकारात चाचपडत चाचपडत आयुष्य घालवतो. विवेक जागृती नसल्यामुळे चाचपडण्याशिवाय पर्याय नसतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशी माणसं सतत दिशाहीन असल्यामुळे त्यांना अंदाजपंची कारभार केल्याशिवाय जमूच शकत नाही. आणि जे अंदाज ते लावतात त्यांना ते त्यांची मतं स्वरूप देतात. त्याच्यामुळे ध्यानात घ्या, जर का तुम्ही एखाद्या टनलमध्ये प्रवेश केला, एखाद्या बोगद्यामध्ये प्रवेश केला, बोगद्याच्या सुरुवातीला आपल्याला चाचपडावं लागत नाही. जसजसं बोगद्याच्या आतमध्ये आपण जातो तसतसं अंधकार वाढतो. अंधकार जसजसा वाढत जातो तसतसं आपलं चाचपडणं बिलकुल जायज, न्याय्य आहे. त्या अंधारामध्ये आपल्याला पायाखालचं काही दिसत नाही, आपल्या डोक्याच्या वर काय तेही दिसत नाही, बाजूला काय तेही दिसत नाही. आणि अशा वेळेस आपल्या समोर खऱ्या अर्थाने भीती जन्माला येते. खऱ्या अर्थाने निर्णय कसा घ्यावा तेच समजत नाही. पुढे पाऊल टाकल्यानंतर किती रिस्क आहे ते पण आपल्याला समजत नाही. आणि अशा गोंधळलेल्या, अशा अत्यंत हीन दीन अवस्थेत, भयग्रस्त अवस्थेत जेव्हा मनुष्य सापडतो तेव्हा तो चाचपडण्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही. अंदाजावर आयुष्य घालवण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा पर्यायच उरत नाही.
पण तेच त्या किर्र अंधारामध्ये बोगद्याच्या मध्यभागी जर तुमच्या हातात टॉर्च असेल तर तुमचा आत्मविश्वास किती वाढतो. हे रूपक मी यासाठी देतो आहे की तुमच्याकडे जर ज्ञानाचा प्रकाश असेल, विवेकाची ज्योत असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष आणि प्रमाण या दोन्ही गोष्टींचा लाभ घेत परिस्थितीचा आढावा घेता येत असेल तर तुम्ही कधीच judge करणार नाही, तुम्ही कधीच अंदाजपंची मतं बनवणार नाही. तुमची मतं तुमच्या दृष्टीने परिस्थितीचा संपूर्ण आढावा घेऊन, व्यक्तिमत्वाच्या स्वतःच्या आणि समोरच्याचा आढावा घेऊन संदर्भानुसार तुम्ही तुमची मतं बनवाल, ज्याच्यामुळे माणूस कायम अत्यंत खुल्या दिलाचा, ओपन माइंडेड असा व्यवहार करत राहतो आणि याचा फायदा आपल्याला नेहमीच आयुष्यात जास्त होतो. To be judgmental is very limited. आपण अशी मतं बनवणं अनुभवाशिवाय खूप जास्त घातक आहे. आणि संतांनी म्हणलंय की अनुभवाविण कधीही आपल्या मताचा चिखल आपण असलेल्या परिस्थितीमध्ये कालवू नये. मला असं वाटतं की आपण जर का खऱ्या अर्थाने आलेल्या परिस्थितीचा वास्तवामध्ये हसत खेळत वास्तवाशी विवेकाशी नातं जोडत जर का जगायचा प्रयत्न केला तर फार जजमेंट्स करावे पण लागत नाही. उलट अनुभव फार प्रगल्भ, चांगल्या पद्धतीने, पूर्ण पद्धतीने घेता पण येतो. पूर्वग्रह, अज्ञान हे सगळे जजमेंटला कारणीभूत असलेले विषय आपल्या आयुष्यातनं काढून टाका. शक्तिशाली विचार आणि वर्तमानात राहण्याचा विचार करण्याचा अनुभव, वास्तवाशी अत्यंत जवळचं नातं, तुमचा जीवनाचा प्रवास निश्चितपणे चाचपडत नव्हे तर अत्यंत प्रकाशमयी, तेजोमय होणार याची खात्री बाळगा.